लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
50 टक्क्यापेक्षा अधिक सूट देण्याचे आमिष दाखवून लूट, ग्राहकांची सर्रास होत असलेली लूट थांबवा. गंगाखेड शहरात काही नामांकित म्हणून घेणारी प्रतिष्ठाने 50% पेक्षा अधिक सूट दाखवून ग्राहकांना लुटण्याचा गोरखधंदा सुरू केलाय. यात मालाची किंमत अगोदरच जास्त ठेवायची आणि ग्राहकांना सूट देण्याचे प्रकार घडत असून यात ग्राहकांना फसवण्याचा धंदा व्यापाऱ्यांनी मांडलाय. यावर नियंत्रण ठेवण्याची आणि ग्राहकांमध्ये जनजागृती करण्याची गरज निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन नारायण घनवटे यांनी केलं. तहसील कार्यालयात ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार अशोक केंद्रे हे होते. तर प्रमुख उपस्थितीत नायब तहसीलदार सुनील कांबळे, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे उपाध्यक्ष सय्यद ताजुद्दीन फरीद, शहराध्यक्ष गोपाळ मंत्री, तालुका सचिव मुंजाभाऊ लांडे, संघटक सुधाकर चव्हाण, ग्राहक मंचच्या महिला अध्यक्षा सीमा घनवटे, प्रतिमाताई वाघमारे, नीलावती भुमरे, माणिक बेदरे, नारायण घनवटे, बलदंडचे संपादक मिलिंद रायभोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना नारायण घनवटे म्हणाले की, शहरातील व्यापारी मालाच्या किमतीपेक्षा जास्त किमतीचे लेबल चिकटवून ठेवत आहेत. किमतीपेक्षा 50% व त्याहूनही कमी किमतीत माल देण्याची स्कीम काढून ग्राहकांना आर्थिक लूट करत आहेत व पैसा कमवत आहेत. अशा व्यापाऱ्यांवर कार्यवाही करून स्कीमच्या नावाखाली लुटण्याच्या प्रकारावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले.
आज आपल्या तहसील कार्यालय गंगाखेड येथे अखिल भारतीय ग्राहक पंचायत व तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ग्राहक दिन हा 24 डिसेंबर रोजी असतो, पण काही अडचणीनुसार आज आपल्या तहसील कार्यालयामध्ये आज साजरा करत आहोत. त्या प्रसंगी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, खरं तर अध्यक्ष हे तालुक्याचे तालुका अध्यक्ष असायला पाहिजे, पण ते आज अक्षरशः मी टेलर आहे व्यवसायात, त्या दुकानातून साडी आणली, तिला स्टॅपलर मारलेला असतो, त्याच्यावर किंमत असते. तर एका साडीवर अशी किंमत आली, ती पिको फॉलला साडी आली माझ्याकडे, एका साडीवर अशी किंमत आली की पहिली किंमत होती, जुनी साडी होती त्याच्या दुकानामधली, पहिली किंमत 360 रुपये होती आणि त्याच्यावर दुसरी चिठ्ठी चिटकेली आली, त्याच्यावर किती लिहिली होती? 340 रुपये, हे 640. किती? 360 किंमत मूळ होती त्याच्या अगोदर विक्रीची. मग सेलमध्ये त्यानं काय केलं, त्याच्यावर 640 लावली. मग मी म्हणलं, ताई तुम्ही ही साडी केवढ्याला आणली? त्या म्हणल्या मी 320ला आणली. म्हणलं 320ला स्वस्त दिली म्हणलं तुम्हाला साडी.
हा म्हणले, तिथं 50%चा सेल आहे म्हणजे. मी म्हणलं, ह्याच्यावर 640 किंमत आहे, तुम्हाला दिली 320ला आणि हिची मूळ किंमत किती आहे तुम्हाला दाखवू का म्हणलं. काढलं तिथं ते बघा म्हणलं, मूळ किंमत ही त्यानं अगोदर विक्री केलेली त्या त्या कंपनीच्या साड्या, त्या कंपनीच्या अगोदर विक्री केलेली किती होती? 360. मग 360ची साडी तुम्हाला केवढा द्यायला पाहिजे? 180 रुपये द्यायला पाहिजे. तुम्ही जा म्हणलं त्या दुकानदाराला, म्हणा मी तुम्ही बाहेर थांबतो म्हणलं, मला तुम्ही तिने गेली, ते लेबल काढून दाखवलं, ही साडी एवढेच आहे, तुम्ही आम्हाला एवढा कसं? त्याला गपचीप पैसे वापस दिले, गपचीप पैसे वापस दिले त्या बाईने.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.